एक आकडेवारी सांगतो की एकोणीसशे साठ साली पर कॅपिटल इन्कम महाराष्ट्राचा पाचशे शहात्तर होता, हायेस्ट. आज अडीच लाख आहे, तरी आपल्या पुढे आहे. तेव्हा डॉलरचा भाव चागेस रुपया चार रुपये होता, आज पंच्याऐंशी रुपये आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल, मराठी माणूस टिकेल. उद्योगधंद्यात मराठी माणूस कुठे? मी होतो उद्योग उद्योगमंत्री केंद्राचा, नोकरीमध्ये, उद्योगामध्ये, या सगळ्याच एकदा बसून थोडी चर्चा व्हायला पाहिजे. पहिली व्हायची सर्वपक्षीय नेत्यांची बैठक व्हायची, राज्याचा विचार, जनतेचा विचार. आता नाही. आज किती जणांना आमंत्रण दिलं आमच्या Ajit Pawar साहेबांनी, तटकरे साहेबांनी, किती आले. नुसतं महाराष्ट्र माझा, शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज आपले, तुम्ही कुठे? तुमचं योगदान काय? काहीतरी सांगा बघू, आम्हाला ऐकू दे. योगदान सांगायला काम, कार्य, कर्तृत्व दाखवावं लागतं, करावं लागतं. लोकांनी म्हणायला बाई कर्तृत्ववान माणूस आहे. आणि म्हणून बांधवान माननीय अजित पवारांना मी सांगितलं, साहेब या महाराष्ट्राला घेऊन तुमच्या धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. आधी मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आणि मागे का? कधीतरी करा आत्मपरीक्षण करा आणि पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्रचे हात द्या, नाही आले सोडून द्या, पण हाक द्या. जशी आज दिली ना, हे पहिलं तुमचं पाऊल आहे, पुढचं पडू दे, कोण नाही, आम्ही तरी बरोबर आहोत ना.